नमस्कार मित्र हो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नूतन वर्षामध्ये 1 तारखेपासून ते 4 तारखेपर्यंत कांद्याची आवक किती होती व त्याला सरासरी किती भाव मिळाला व आगामी सप्ताहामध्ये कांद्याला किती भाव मिळेल व आवक कशी राहील याबद्दल चर्चा करणार आहोत. मित्र हो, नूतन वर्षामध्ये 1 तारखेला सोलापूर बाजार समिती ही बंद होती. 2 तारखेला सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 36,871 क्विंटल इतकी. कांद्याला कमीत कमी 300 रुपये तर जास्तीत जास्त 42 रुपये इतका दर मिळाला होता. तर सरासरी कांद्याला 2000 प्रति क्विंटल इतका भाव मिळाला होता. हा होता 2 तारखेचा बाजारभाव. त्यानंतर 3 तारखेला सोलापूर बाजार समितीमध्ये आवक होती 46,740 क्विंटल इतकी. कमीत कमी दर होता 300 रुपये तर जास्तीत जास्त 4300 रुपये, तर सरासरी 2000 प्रति क्विंटल इतका दर कांद्याला मिळाला. त्यानंतर काल बंद बाजार शनिवारी 4/1/2025 रोजी सोलापूर बाजार समितीमध्ये 44,495 क्विंटल इतकी आवक होती. तर किमान दर 300 रुपये तर कमाल 4100 रुपये मिळाला असून सरासरी 1900 रुपये प्रति क्विंटल इतका कांद्याला दर मिळाला आहे. मित्र हो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गेल्या सप्ताहापेक्षा या 4 तारखेला जवळजवळ 10,000 क्विंटल इतकी आवक जास्त राहिली आहे. त्यामुळं काल 4 तारखेला सोलापूर बाजार समितीमध्ये जवळजवळ 100 ते 200 रुपयेनं 100 ते 300 रुपयेपर्यंत मार्केट कमी झालं असल्याचं दिसून आलं आहे. यामध्ये काही वक्कल जरी चढ्या दरानं गेली असली तरी सरासरी भाव 1 ते 2 रुपयेनं कमी झाला असल्याचं त्या ठिकाणी दिसून येत आहे. खरं तर कांदा उत्पादन व विक्री ही हवामान व आवक जावक यावर त्याचा भाव ठरत असतो. मात्र आगामी सप्ताह हा आवक वाढीचा असल्याने व केंद्र सरकारची जी कांद्यावरील 20% जी निर्यात मूल्य लावलं आहे ते निर्यात मूल्य कमी करणार नसल्याची चिन्ह दिसल्यामुळं सध्या आगामी 8 ते 10 दिवस तरी कांदा हा दबावातच राहणार असून सर्वसाधारण कांद्याचा दर हा सरासरी 1800 ते 2000 रुपये याच दरम्यान राहणार असून आगामी 10 दिवसामध्ये सोलापूर बाजार समिती ही दबावात राहणार असून मार्केट हे अशाच पद्धतीनं चालणार आहे. मग भाव कधी वाढणार अशी शेतकऱ्यांची अपेक्षा असते. खरं तर आता लेट केलेला कांदा हा जवळजवळ आगामी 8 ते 10 दिवस त्याचा उच्चांक होणार असून 10 ते 12 दिवसानंतर जशी जशी आवक कमी होईल तसतसं कांद्याचा रेट हा थोडाफार वाढत जाणार आहे. हा रेट खरं तर आवक जावकवरच अवलंबून असणार आहे. मात्र 10 ते 12 दिवसानंतर कांद्याच्या दरामध्ये नक्कीच वाढ आपल्याला दिसणार आहे. कारण बऱ्याच शेतकऱ्याशी संवाद साधला असता यावर्षी कांदा उत्पादन हे घटलं असल्याचं त्यांच्या सांगण्यातून येत आहे. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला विचारलं असता अजून एक 8 ते 10 दिवस बऱ्यापैकी सीझन चालेल असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळं 10-12 दिवसानंतर नक्कीच कांद्याच्या दरामध्ये आगामी फेब्रुवारीपर्यंत ही वाढ दिसून येईल. त्यानंतर मात्र उन्हाळी कांदा चालू झाल्यानंतर कांद्याच्या दरामध्ये पुन्हा घसरण होणार आहे. त्यामुळं आगामी सप्ताह हा कांद्याचा दर हा स्थिर रूप धारण करत असून सर्वसाधारण कांद्याचा दर हा 2 ते 2,500 रुपये या दरम्यान राहणार असून जे एक नंबर मोठे कांदे आहेत अशा कांद्याला 3000 ते 3200 रुपये असा क्वचित कांद्याला दर मिळेल. मात्र सरासरी मार्केट हे 2,000 ते 2,500 याप्रमाणे राहील. पाहूया आगामी सप्ताहामध्ये कांद्याला काय भाव मिळतो आहे. मित्र हो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा, कारण शेवटी कांदा बाजार भाव हा आवक जावक यावरच अवलंबून असतो. सध्या आवक आणि जावक ही स्थिर रूप धारण करत असल्यामुळं सध्या तरी सोलापूर बाजार समितीमध्ये दर हे स्थिर झाले असून बऱ्यापैकी भाव शेतकऱ्यांना मिळत असल्याचं या ठिकाणी दिसत आहे. नमस्कार.